अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा कुरकुरी डोसा घरीच जर बनवता आला तर प्रत्येकाला सकाळच्या नाश्त्याला हवा हवा असा वाटणार असा कुरकुरी डोसा. डोसे बनवायला सोपे आहेत. दोन चार टिप्स आहेत, त्या छोट्या छोट्या टिप्स माहीत असतील तर तुम्ही बनवलेला डोसाही अगदी पहिल्याच प्रयत्नात कुरकुरीत होईल. थंडीचे दिवस सुरू असतील तर पीठ फुलून येण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यासाठी काय करायचं, पहिल्याच प्रयत्नात जमणारे, तव्याला न चिकटणारे असे कुरकुरीत डोसे चला तर कसे बनवायचे पाहूया. डोसे बनवण्यासाठी कोणताही तांदूळ घ्या, परंतु जुना तांदूळ असावा. नवीन तांदळाचे डोसे थोडेसे तव्याला चिकटतात. डोसा बनवण्यासाठी नेहमी जुना तांदूळ असावा. मी इथे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तीन वाटी तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. तीन वाटी तांदूळ असतील तर त्याच वाटीच्या मापाने एक वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडीद डाळ असेल तर एक चमचा मेथीदाणे पुरेसे आहेत. मेथीचे दाणे जर घातल्यामुळे पीठ फुलून येण्यासाठी मदत होते. जास्त प्रमाणात मेथीदाणे घातले तर डोश्याची चव थोडीशी बदलू शकते, म्हणून एक चमचा मेथीदाणे पुरेसे आहेत. हे आपल्याला सात ते आठ तासासाठी भिजत घालायचे आहेत. डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून सात ते आठ तासासाठी भिजण्यासाठी ठेवलेले आहेत. सकाळी नाश्त्यासाठी जर डोसा बनवायचा असेल तर एक दिवस अगोदर सकाळी हे डाळ तांदूळ मी भिजण्यासाठी घातलेले आणि पाच ते सहा वाजता आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्यासाठी पीठ फुलून येण्यासाठी पण थोडा वेळ लागतो, थंडीच्या दिवसात थोडा वेळ लागू शकतो, म्हणून मी पाच ते सहा वाजताच ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे. डाळ तांदूळ एकत्रितच भिजत घातलेलं ते मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे आणि एकदम बारीक असं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. जास्त जाडसर वाटून घ्यायचं नाही, कारण आपल्याला इडलीसाठी आपण जाडसर वाटून घेतो आणि डोसा बनवताना थोडंसं बारीक वाटून घ्यायचं, जास्त पाणी घालायचं नाही. नंतर गरजेनुसार आपण पाणी त्यामध्ये ॲड करू शकतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे डाळ तांदूळ घालून त्याचं छान असं वाटण करून घेतलेलं आहे. सगळे डाळ तांदूळ वाटून झालेले आहेत आणि हे अशा पळीच्या साहाय्याने मी एकत्रित मिक्स करून घेणार आहे आणि झाकण ठेवून हे पीठ आपल्याला आंबवण्यासाठी एका साईडला ठेवायचं आहे. थंडीचे दिवस असतील तर तुम्ही सुती कपड्यात गुंडाळून ठेवू शकता. जेवढं तुम्ही उबदार ठिकाणी ठेवाल तेवढं ते छान असं पीठ फुलून येतं. सकाळी लवकर नाश्त्यासाठी जर बनवायचं असेल तर पाच ते सहा वाजता जरी तुम्ही हे बनवलं तरी सकाळी नाश्त्यासाठी बनवायला हे दहा ते बारा तासामध्ये पीठ छान असं फुलून येतं. रात्री वेळानं जर हे तुम्ही बारीक केलं असेल तर एखाद्या डब्यामध्ये त्यामध्ये सुती कपडा गुंडाळून झाकून ठेवलं तरी पीठ छान असं फुलून येतं. पीठ छान असं फुललेलं आहे. शिल्लक राहिलेलं जे पीठ आहे, मीठ न घालता जे पीठ शिल्लक राहिलं ते दोन दिवस तुम्ही वापरू शकता. पीठ थोडंसं घट्टसर आहे, त्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. त्यामध्ये थोडं पाणी घातलं, पीठ सैलसर करून घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि छान असं एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे. कुरकुरी डोसा बनवायचा असेल तर पीठ जास्त सैलसरही करायचं नाही, थोडंसं घट्टसरच पीठ आहे, त्याच पिठाचे कुरकुरी डोसे होतात. गॅसवरती तवा गरम केलेला आहे आणि पळीच्या साहाय्याने अशा पद्धतीने मिश्रण आपल्याला एकसारखं प पसरवून घ्यायचं आहे.
कुरकुरी डोसा बनवायचा असेल तर पीठ जास्त सैलसर करायचं नाही आणि जास्त जाडसरही पसरून घ्यायचं नाही. डोसा पसरून घेतल्यानंतर झाकण लावलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे डोसे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मी वरून तेल लावलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तुपाचाही वापर करून घेऊ शकता. हा जो डोसा आहे हलकासा सोनेरी रंगापर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. डोसा अगदी कुरकुरीत झालेला आहे. काढून एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. झटपट होणारे, तव्याला न चिकटणारे कुरकुरीत असे डोसे अशा पद्धतीने तुम्ही बनवून घेऊ शकता. मग बटाट्याची भाजी असू द्या, खोबऱ्याची चटणी किंवा टोमॅटोच्या चटणीबरोबर खाण्यासाठी डोसे तयार आहेत. सर्व मिश्रणाचे अशाच पद्धतीने डोसे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही ते डोसा पाहू शकता, अगदी कुरकुरीत असा डोसा झालेला आहे. अगदी बाहेर मिळतो तसा कुरकुरी डोसा घरच्या घरी नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की डोसे कसे झाले. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर किचन क्वीन रेसिपीज या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.